पहिल्या दिवशी आनंद झाला, मोत्या पवळ्यांनी धर्मव केला. हत्तीवरी ती अंबारी घाला, जो बाळा जो जो रे जो. हत्तीवरी ती अंबारी घाला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी खांदली नाणी, पाणी घाली ती बारा गजनी. पुत्र राजाला झाला ओधनी, जो बाळा जो जो रे जो. पुत्र राजाला झाला ओधनी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी तिसरड करीती, हाती सोन्याची आरती घेती. घडोघडीला शरण जाती, हरिनामाची पूजा करीती, जो बाळा जो जो रे जो. हरिनामाची पूजा करीती, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी डाग घडविती, वाक्या बिंदल्या बाळा आणीती. कानीचा डुल सरी घडविती, आपुल्या घरी सोनार बोलविती, जो बाळा जो जो रे जो. आपुल्या घरी सोनार बोलविती, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी वाजली घंटा, बळीराम बसले चांदीच्या पाटा. आनंद झाला पंचांग वाचा, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला पंचांग वाचा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी करीती साव, येण्या जाण्याला असावा भाऊ. माय बापाच राखाव नाऊ, जो बाळा जो जो रे जो. माय बापाच राखाव नाऊ, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, अक्षर पाडिती सखी सुंदरा. 33 कोटी देवा मारी हाकारा, जो बाळा जो जो रे जो. 33 कोटी देवा मारी हाकारा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळाला नाऊ घालती. तान्या बाळाला नवती खुलती. सख्या जमुनी जागृत करीती, जो बाळा जो जो रे जो. सख्या जमुनी जागृत करीती, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशीचा बाळ राजा, 10 खंडीचा होईल राजा. चंद्र सूर्याचा लावील तेजा, धन्य माऊली पुत्र ग तुझा, जो बाळा जो जो रे जो.
धन्य माऊली पुत्र ग तुझा, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशीचा माझा ग बाळ, बाई वंशाला आलं या फळ. माय बापाला क्षेत्र दाविल, जो बाळा जो जो रे जो. माय बापाला क्षेत्र दाविल, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा थाट, उदबत्त्या लाविला 360. सडा रांगोळी केली या दाट, बाळ खेळला सारंग पाट, जो बाळा जो जो रे जो. बाळ खेळला सारंग पाट, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारस करीती, गोर गरिबा आवात न देती. थोरा मोठ्याच आहेर येती, हौसेन नाव श्रीकृष्ण ठेवीती, जो बाळा जो जो रे जो. हौसेन नाव श्रीकृष्ण ठेवीती, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी पाळणा बांधा, मोत्या पवळ्यांच्या झालरी सोडा. माय बापानी झोका ग दिला, 9 महिन्याचा शीन तो गेला, जो बाळा जो जो रे जो. 9 महिन्याचा शीन तो गेला, जो बाळा जो जो रे जो.